गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थांचा वार आहे आज. तर श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण बनवणार आहोत काळा घेवड्याची भाजी. आता हे काल शेंगा आणलेल्या होत्या, त्या निवडून घेतल्या. आता मस्त छान सुकी भाजी बनवायची आहे आपल्याला. तर मी आधी ह्याला मी एक सिट्टी करून घेणार आहे. हे बघा, कुकर ठेवलेला आहे मी. आता एक सिट्टी करून घेते. एवढंच पाणी टाकणार आहे, कारण सुकी भाजी बनवायची आहे आपल्याला म्हणून. तर आता हा काळा घेवडा मी टाकून देते. एक सिट्टी घेतली की मग तो शिजून जाईल लगेच. मग सुकी भाजी बनवायची आपण. चला, आपली एक सिट्टी घेऊन झालेली आहे. आपण आता ही वाफ निघेपर्यंत फोडणी देऊया. वाफ निघेपर्यंत आपण मस्त फोडणीची तयारी करूया. तर बघा, तुम्ही कशी कशी बनवतात काळा घेवड्याची भाजी. काळा घेवडा, पावटा छान लागतो आणि खाल्ला पाहिजे. तर मग मी अशी, कारण आमच्याकडे आमच्या गावी पावटा आणि काळा घेवडा नसतो. तर आम्ही जॉबनिमित्त इकडं बाहेर गावी असतो, म्हणून तिथे आहे काळा घेवडा व पावटा. मग बनवते मी पण. तर बनवते तर मी ह्या पद्धतीने बनवते. तर तुम्ही कशी बनवतात मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं. काळा घेवड्याची भाजी कशी असते, तुम्ही कशी बनवता? कारण आमच्याकडे पिकत पण नाही आणि बनवत पण नाही, त्याच्यामुळे एवढं माहीत नाही. पण जशी येते तशी मी बनवण्याचा प्रयत्न करते. आणि सगळ्यांनी खाल्ली की समजून जायचं की आपल्याला ही भाजी जमलेली आहे. तर बघा, मी इथे जिरे घेतलेले आहे, मोहरी घेतलेली. तर फोडणीचा आवाज आला ना, तेल छान तापलेलं आहे. लसूण, कढीपत्ता, आता खूप गरम आहे. बघा आपला काळा घेवडा असा शिजलेला आहे. बघा किती छान शिजलेला आहे. एकच सिट्टी केली आणि मस्त झालेला आहे तो. बघा आपल्याला कांदा पण छान झालेला आहे आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि छान छान गोड गोड कमेंट्सही करत जा. तर बघा आपला टोमॅटो पण आता त्याला छान नरम होऊ देऊ. मऊ झाला किंवा तो भाजीत कचवट लागत नाही.
आता याच्यातच आपण छान मस्त हळद पावडर टाकणार आहोत. थोडा आपला घरगुती मसाला आहे तो टाकणार आहोत. आणि मिरची पावडर. आता शिजलेला आहे तो घेवडा टाकून घेऊया. आता बघा कसं पाणी होऊन जातं त्याचं, सगळं कलर निघून जातो त्याचा. मेन म्हणजे आपलं चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ राहिलेलं आहे बरं का. हे बघा. कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे आपण.
तर बघा, आपली भाजी कशी झालेली आहे, मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि कोण कोण या पद्धतीने बनवतं तेही सांगा. तर चला, आस्वाद घ्यायला नक्की या. चला, बाय बाय.